महाकरुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जयंती जयंती उत्सव आपण आज या ठिकाणी मनमाडमध्ये संपन्न करत आहोत. त्या आरक्षणाचे जनक, एक लोककल्याणकारी राजा ज्यांची अशी ओळख होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जडणघडणीमध्ये त्यांचा एक फार मोठा सिंहाचा असा वाटा होता. ज्यांचं मूळ नाव यशवंत आणि दत्तक घेतल्यानंतर ज्यांचं नाव शाहू असं ठेवण्यात आलं, असे आरक्षणाचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, लोकमाता अहिल्यादेवी होळकर, राजमाता जिजामाता भोसले, लोकमाता सावित्रीमाई फुले, लोकमाता फातिमाबी शेख. आणि आता मी जितक्या महामानवांचे आणि महामातेंचे आता मी नाव घेतलं, या सर्वच पुरोगामी विचाराच्या असणाऱ्या महापुरुषांना आणि महामातेंच्या विचारांची एक वज्रमूठ बनून ज्या महामानवांनी या देशाची राज्यघटना निर्माण केली, या भारताचे भाग्यविधाते, तुमचे माझे आम्हा सर्वांचे नेते, क्रांती सूर्य, प्रज्ञा सूर्य, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे दलित पॅन्थर सारख्या फौलादी संघटनेचे संस्थापक पद्मश्री कवी पॅन्थर नामदेवदादा ढसाळ, दलित पॅन्थरचे संस्थापक युथ रिपब्लिकन सारख्या फौलादी संघटनेचे संस्थापक आणि ज्यांच्या तालमीमध्ये भीमरत्न पॅन्थर मनोजभाई संसारेंसारखे असंख्य भीमसैनिक तयार झाले, निर्माण झाले, त्या आम्हा सर्वांचे नेते जे महाड या ठिकाणी मनुस्मृतीचे प्रत जाळत असताना ज्यांचा घातपात झाला, ते शहीद नेते पॅन्थर भाई संगारे, दलित पॅन्थरचे संस्थापक विद्रोही साहित्यिक पॅन्थर राजाभाऊ ढाले, मराठवाडा विद्यापीठाच्या असणाऱ्या नामांतर लढ्याचे जनक आणि प्रणेते मनोज भाई ज्यावेळेस औरंगाबादला शिकायला होते मराठवाडा विद्यापीठामध्ये, त्यावेळेस ज्या नेत्याकडून एक प्रेरणा घेऊन कॉलेज लाईफमध्ये मनोजभाई आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांनी प्रवेश घेतला ते पॅन्थर नेते गंगाधर गाडे साहेब. आणि या सगळ्याच नेत्यांच्या आणि महापुरुषांच्या असणाऱ्या विचारधारेला आपलं उभं आयुष्य ज्या एका कार्यकर्त्यांनी वाहून दिलं, मुंबई सारख्या एका मोठ्या शहरामध्ये वडाळा येथील एका झोपडीमध्ये जन्मलेला मनोज संसारे नावाचा एक तरुण, ज्याचा कुठलाच प्रकारे कुठलाही राजकीय बॅकग्राऊंड नव्हता, फक्त खांद्यावरती निळा झेंडा, जिंदाबाद मुर्दाबाद, कोण म्हणतंय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही अशा घोषणा देत जो एक तरुण या आंबेडकरी चळवळीमध्ये कार्यरत.